शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
उगावचे भूमिपुत्र तथा सामाजिक कार्यकर्ते नौशाद सैय्यद यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त त्यांच्या कार्याची थोडक्यात ओळख. उगावमध्ये दिनकरराव पानगव्हाणे कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी प्रथम नियुक्त GS पदी बहुमताने निवड. कॉलेज जीवनापासून समाजसेवेची आवड वडिलांकडून प्रेरणा घेऊन झाली. राजाराम पानगव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्य सुरू केलं. KGN ग्रुपची स्थापना करून सामाजिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात. हिंदू मुस्लिम भाईचारा कायम राहावा यासाठी सहकारी मित्रांसोबत प्रयत्न केले. हिंदू बांधवांना श्रावण महिन्यात चौथ्या सोमवारी खिचडीचं वाटप करण्यात येतं. हिंदू स्मशानभूमीत स्वतः तसंच सहकारी मित्रांकडून 15 बाकडे अर्पण केली. तसंच सामाजिक नेते हाजी रऊफभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली उगावमध्ये रुग्णवाहिका देऊन गरीब तसंच गरजवंत रुग्णांची सेवा केली. गावातील शाळेमध्ये रऊफभाई यांच्या माध्यमातून संगणक तसंच प्रोजेक्टर दिला. जिल्हा परिषद शाळा, हायस्कूल, मापारी वस्ती, विनता शाळा, जनार्दन स्वामी आश्रम, शिंदे वस्ती, शिवडीमध्ये संगणके भेट दिली. खेड्याची ग्रामदेवी हिंगलाज माता मंदिर या ठिकाणी मिरवणूक रथ नौशाद सैय्यद यांनी रऊफभाई पटेल यांच्यामार्फत मिळवून दिले. कोविड काळात गरिबांना मातोश्री शहनाज सय्यद यांच्या माध्यमातून गरजवंत समाजातील महिलांना दोन्ही वर्षे किराणा किट वाटप केलं. आरोग्य सेवा पुरवताना रऊफभाई यांच्या माध्यमातून औषध किट, सॅनिटायझर उगाव आरोग्य केंद्राला मिळवून दिला.
माझा मित्र आणि उगावचे सामाजिक कार्यकर्ते नौशाद सय्यदला सर्वप्रथम वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त व नंतर आयुष्यभर त्याच्याकडून अशीच रुग्णसेवा, गोरगरिबांना मदत करण्याची मी देवाकडे प्रार्थना करतो. त्याच्या उगाव व परिसरातील व त्याचे नाशिकमधले नातेवाईक किंवा अनेक गरीब रुग्णांना त्याचा मला जवळजवळ रोज फोन येतो. त्यांना त्याची मदत करण्याची नेहमी इच्छा असते व मला सुद्धा त्याच्या अशा गरीब गोरगरीब रुग्णांना मदत करण्याची मदत होते. त्याच्यामुळे असे अनेक रुग्ण मी तपासले, अनेक लोकांचे ऑपरेशन केलेले आहेत त्याच्या नौशादच्या फोनमुळे. देवाकडे मी अशीच प्रार्थना करू की त्याचा असाच स्वभाव राहावा, गोरगरिबांना मदत करण्याची त्याची सचोटी, त्याची इच्छा ही अशीच तेवत राहावं आयुष्यभर व अशा गोरगरीब लोकांना, रुग्णांना नातेवाईकाकडून त्याचा फायदा व्हावा हीच मी देवाकडे प्रार्थना करतो व भावी आयुष्य भरभराटीचं आरोग्यदायी जावं हीच देवाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
स्वतःच्या वाढदिवसाचा खर्च टाळून जिल्हा परिषद शाळेचे 4 वर्ग स्वतः तसंच सहकाऱ्यांच्या मदतीनं डिजिटल वर्ग करून दिले. KGN ग्रुपच्या माध्यमातून उगाव, खडक माळेगाव, विंचूर, पाटोदा कब्रस्तानमध्ये बाकडे तसंच नारळाची झाडं भेट म्हणून दिली. उगावमध्ये ग्रामस्थांनी कोविड सेंटर निर्माण केलं होतं. त्यामध्ये नौशाद सैय्यद यांनी 11 पलंग तसंच वाफेचं मशीन दिलं. सामाजिक कार्य करीत असताना कुटुंबाची जबाबदारी चांगल्या प्रकारे सांभाळली. त्यांच्या या जडणघडणीत आई वडील, शिक्षक, दोन्ही भाऊ तसंच मित्रपरिवार तसंच हाजी रऊफभाई पटेल यांचा सिंहाचा वाटा होय. यानिमित्त नौशाद सैय्यद यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.